रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Sangli जिल्ह्यातील खरसुंडी तालुका ATPADI येथील पोलीस पाटील बापूराव इंगवले यांना विशेष उल्लेखनीय सेवा राज्यपाल महाराष्ट्र राज्य पुरस्कार राज्य शासनाच्या वतीने जाहीर करण्यात आला होता. SANGLI येथे एक मे महाराष्ट्र दिनानिमित्त पोलीस मुख्यालयाच्या पटांगणात दिमाखदार शासकीय कार्यक्रमांमध्ये हा पुरस्कार पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलाय. यावेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्यासह पोलीस अधीक्षक, पोलीस उपाधीक्षक, जिल्ह्यातील प्रमुख पोलीस व शासकीय अधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते उल्लेखनीय कार्याचा गौरव करत तसेच सन्मानित करत मानपत्र सन्मानचिन्ह देऊन इंगवले यांना सन्मानित करण्यात आले. पुढे त्यांना भावी वाटचालीत शुभेच्छा दिलेत. खरसुंडीतील पोलीस पाटील बापूराव इंगवले हे सामान्य कुटुंबातील असून त्यांना हा पुरस्कार मिळाल्याने त्यांचे गावातून व परिसरातून समाधान व्यक्त होत आहे. Vikram Bhise, seven star news, Kharsundi.